May I come in, sir? Good morning, sir.
Good morning, good morning, good morning. बसा बसा.
Thank you, sir.
तुमचा इंटरव्ह्यू कधी सर?
Sir, अजून डेट फिक्स नाही, पण 5 ते 6 तारखेला होईल.
ठीक आहे, ठीक आहे. मला तुम्ही सांगा कुठून आलात तुम्ही?
सर, मी अहिल्यानगर जिल्ह्यामधून आलेलो आहे. माझ्या गावाचं नाव भुते टाकळी आणि तालुका पाथर्डी आहे.
ठीक आहे. मला तुम्ही सांगा की सध्या आपलं अहिल्यानगरचं नामकरण झालं गेलं, बरोबर? इन जनरल मला सांगा की नामकरण करणं ही चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे?
हो सर. सर, ते मला वाटतं परिस्थितीजन्य आहे की काही ठिकाणी नामकरण योग्य पण
दोन पॉझिटिव्ह आणि दोन निगेटिव्ह गोष्टी सांगा मला.
नामकरणाने सर एक आपण कल्चरल आयडेंटिटी जी काय आपली तिला रिवाईव्ह करू शकतो आणि
आपली कल्चरल आयडेंटिटी तर अहमद शहाची होती नगरची, तीच ओरिजिनल होती ना, तिला रिवाईव्ह असं कसं म्हणू शकतो आपण?
येस सर, ती कल्चरल हिस्टॉरिकल आयडेंटिटी होती म्हणता येईल आपल्याला. प्लस आपण त्यात एका महिलेचं एक
तुमचं मेकॅनिकल इंजिनिअरिंग कुठून झालंय?
मेकॅनिकल इंजिनिअरिंग सर माझं Shrimati Kashibai Navale college of engineering, Pune university.
Sinhagad किल्ला जिंकला होता तानाजी मालुसरे यांनी. कधी झाली होती ती लढाई?
सर, ती इयर मला आठवत नाही.
सिंहगड मूवी बघितलं तुम्ही?
हो सर, बघितलं.
कोण आहे डायरेक्टर त्याचं सिंहगड मूवीचं?
सर, अजय देवगण हे डायरेक्टर आहेत.
आता युनेस्कोने जे 12 किल्ले घोषित केले वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून, तर महाराष्ट्रातले किती किल्ले आहेत त्याच्यात?
Yes sir. सॉरी सर, मला आत्ता एक्झॅक्ट आकडा माहिती नाही.
आपल्या नगरमध्ये सगळ्यात मोठं धरण कोणतं आहे?
Sir, Bhandardara I think.
Bhandardara. Mula माहिती आहे तुम्हाला? मुळा धरण.
हो सर, मुळा धरण आहे.
मुळा मोठं आहे का भंडारदरा?
सर, मग भंडारदराच मोठा आहे.
भंडारदरा.
Yes sir.
बर, मला सांगा तुम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आहे का?
हो सर, शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे आपल्या इथे.
MIDC कुठं कुठं आहे आपल्याकडं?
MIDC sir, श्रीरामपूरला MIDC आहे, नगरला सुप्यामध्ये MIDC आहे, नगरला MIDC आहे जिल्ह्याच्या ठिकाणी.
ठीक आहे. आता तुमच्या पाथर्डीला खूप मोठा पूर आला होता, काय कारण आहेत बरं याचे?
Yes sir. सर, मला वाटतं मान्सूनची जी काही अनियमितता आहे ते एक मूळ कारण आहे परतीचा मान्सून.
असं म्हणतात की क्लायमेट चेंजमुळे हे सगळ्या गोष्टी झाल्या, म्हणजे एकतर पाऊस पडत नाही आणि पडला की खूप जास्त पडतो एका वेळी.
येस सर, क्लायमेट चेंज हा पण.
तर माझा प्रश्न असा आहे की क्लायमेट चेंजला कारणीभूत असणारे लोक शहरात राहतात, पोल्युशन असेल किंवा बाकीचे इंडस्ट्रीज असेल ते, आणि का क्लायमेट चेंजचा परिणाम सोसणारे लोक ग्रामीण भागात राहतात, आपले शेतकरी.
येस सर. नाही सर, क्लायमेट चेंजचा परिणाम भोगणारे लोक सर्वत्र राहतात.
आपण जास्त इम्पॅक्ट आपल्याला होतो ना. आता इथं समजा एखादा नोकरदार आहे, त्याला 1 लाख रुपये पगार आहे, त्याला जरी परिणाम झाला तरी काय होणार आहे?
Yes sir.
त्याच्याकडे पैसे आहेत.
Yes sir.
आपल्या शेतकऱ्यांचा तुम्ही विचार करा, ज्यांच्याकडे सोयाबीन होतं किंवा कपाशी होती, सगळं गेलं ना आता.
Yes sir.
आता कसं करणार ते?
Yes sir. परंतु आपल्याला एक देश म्हणून आपण त्याच्याकडे बघ किंवा एक
तुम्ही ज्यावेळेस इंजिनिअरिंगला होते त्यावेळेस तुमच्या वर्गात किती मुलं आणि मुली, कसं प्रपोर्शन होतं डिव्हिजन मध्ये?
सर मुलींची संख्या खूप नगण्य होती
का बरं असं मेकॅनिकल मध्ये का बरं मुली काय येत नाही?
सर. एक तर फील्ड म्हणजे जॉब हा फील्ड लेवलवरती असतो, त्यामुळे मुली प्रिफर करत नाहीत मेकॅनिकल इंजिनिअरिंग.
मुलींना फील्डवर नाही जाऊ शकत का मुली?
फील्ड म्हणजे ऑन सर कंपनीमध्ये जे काही वर्क काम जाऊ शकतात सर, परंतु मुली प्रिफर करत नाहीत
कंपन्यांमध्ये मुली नाही जाऊ शकत का? मुली प्रेफर करत नाही.
त्यासोबत.
तुमचा प्रेफरन्स सांगा.
सर, माझा पहिला प्रिफरन्स डेप्युटी कलेक्टर आहे, दुसरा प्रिफरन्स माझा सर DYSP आहे, तिसरा प्रिफरन्स माझा CO आहे, चौथा BDO आहे आणि पाचवा ACST आहे.
हॉबी
हॉबी सर, मी कविता करणे हा माझा छंद आहे, कविता लिहिणे.
काय? कविता म्हणून दाखवा तुम्ही, सगळ्यात भारी तुम्हाला जी आवडली होती ती.
सर, माझ्या कवितेचं नाव सावली आहे. सर, कविता सुरू करतो. सकाळी समरशेटने पैसे आणून दिले. समरशेट तालुक्यातला झाडांचा व्यापारी, कदाचित लाकडांचा, कदाचित सरणांच्या लाकडांचा. आई म्हणते झाड मरतं आणि त्याचं सरण होतं. झाडावर जीव असणाऱ्या आईला गलबलून आलेलं होतं. आईला रडताना बघून मला मला सावली देणारं झाड रडताना दिसलं. ह्या अशा हातांनी जखमा उभ्या करत आलो आम्ही. बांधावरची झाडं आणि झाडावरचे पक्षी मारत आलो आम्ही. परवा झाडं विकली तेव्हा पैसे आले. पैशानं शहरात राहून शिकता येतं, छत देणाऱ्या खोलीचं भाडं भरता येतं. आई म्हणते शिकलास तर सावलीत जगशील, म्हणून तर आम्ही झाडं विकून सावली शोधणारी माणसं आहोत. Thank you sir.
अरे वा, छान छान.
छान छान छान. सावलीवरून मला ग्रीन एनर्जी काय सांगता येईल तुम्हाला?
सर, ग्रीन एनर्जी म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की जे काय आपली इलेक्ट्रिसिटी किंवा जे काय जनरेशन आहे तिचं, त्यासाठी आपण रिन्युएबल सोर्सेसचा वापर करून.
बरं, अहमदनगर जिल्ह्याचा सेक्स रेशो काय आहे
सर, कमी आहे सर. नगर 30 खालून तिसऱ्या क्रमांकावरती आहे, 852 हा सेक्स रेशो.
आणि लिंग गुणोत्तर प्रमाण?
सर, एक एक एकच
ओके,
हा, घे, वेळ घ्या, वेळ घ्या.
चाइल्ड सेक्स रेशो कमी आहे नगरचा आणि 900 जर फक्त सेक्स रेशो
ओके, हां.
कुठला ऍक्ट आहे तो आपण जे सेक्स रेशो इम्प्रूव्ह करण्यासाठी ते आणला, सेक्स सिलेक्टिव्ह अबॉर्शन हे करण्यासाठी, बंद करण्यासाठी?
PCPNDT sir, 1994 सर.
किती सालचा ऍक्ट आहे तो? त्याचा सुधारणा कधी झाली?
सॉरी सर, सुधारण्याचे इयर मला आठवत
ते किती तालुके आहेत नगर जिल्ह्यामध्ये
सर. 14 तालुके आहेत नगर.
आणि साक्षरता दर किती आहे?
साक्षरता दर 79 पॉईंट समथिंग आहे सर.
ओके, एक्सप्लेन न करता नगरमध्ये असलेल्या 5 समस्या सांगा.
सर, पहिली समस्या लँड डिग्रेडेशन आहे. दुसरी समस्या सर दुष्काळाची समस्या आहे. तिसरी सर मी चाइल्ड सेक्स रेशो सांगेल, कमी आहे. चौथी समस्या सर मी सांगेल ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यांचं थोडंसं प्रमाण जास्त आहे.
ओके, ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यांना काउंटर करण्यासाठी भारत सरकारचा कुठला कायदा आहे?
Sir, SC/ST Act, Prevention of Atrocities Act हा एक आहे आणि सिव्हिल राईट्स ॲक्ट हा 1955चा हा एक आहे.
ओके, ॲट्रॉसिटी ॲक्टच्या अंतर्गत आता काही सध्या रिसेंटमेंट अमेंडमेंट झालेत का?
सॉरी सर, मला त्याबद्दल माहिती.
ओके. नॅशनल रिसर्च फाउंडेशन काय?
सर, जे काय आपली न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे त्या अंतर्गत नॅशनल रिसर्च फाउंडेशन ही नवीन संस्था क्रिएट करण्यात आली. त्याच्यातून जे
शिक्षणामध्ये AI किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर कशा प्रकारे केला जाऊ शकतो?
सर, फॉर एक्झाम्पल मी डायरेक्ट एक्झाम्पल देऊन सांगतो की समजा अब्दुल कलामांसारख्या नेतृत्व म्हणजे म्हणजे एका प्रतिष्ठित व्यक्तीचा आपण मार्फत एखादा तंत्रज्ञानाबद्दलची माहिती आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतो.
ओके. आणि आपल्याकडे EWSचा कोट्याचा विस्तार करण्याचा प्रस्ताव आहे. EWSचा तो करावा का नाही करावा?
सॉरी सर, मला वाटतं ते नाही करायला पाहिजे. 10% is enough sir.
Okay. आणि स्कूल इन्फ्रास्ट्रक्चर आणि न्यूट्रिशनच्या बाबतीत PM पोषण नावाची एक योजना आहे. PM पोषण काय उद्देश आहे त्या योजनेचा?
Yes sir. सर, एकतर पहिला कुपोषणाला आळा घालणे हा त्याचा एक महत्त्वाचा उद्देश आहे.
आणि मिड डे मील स्कीम काय आहे?
मिड डे मील स्कीम सुद्धा सर कुपोषण आणि विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येस सर, फायदा होतो.
त्याचा फायदा होतो का मिड डे मील्सचा? एल निनो आणि ला निना काय फरक आहे?
सर, एल निनोमध्ये जे काही आपला पेरूचा थंड प्रवाह आहे ते तिथलं टेम्परेचर वाढतं, त्यामुळं भारतीय मान्सूनवरती निगेटिव्ह परिणाम होतो आणि ला निनोच्या वेळात तिथलं टेम्परेचर आहे त्यापेक्षा कमी होतं.
ओके ओके, ठीक आहे, बरोबर सर.
मग आता ला निना चाललंय की अल निनो?
ला निना सर आता.
बर. चेन्नईला डेट्रॉइट ऑफ इंडिया असं म्हणतात, बरोबर?
Yes sir.
तुम्ही मेकॅनिकल फील्डमधनं आहात ना?
Yes sir.
चेन्नईला डेट्रॉइट ऑफ इंडिया असं म्हणतात. महाराष्ट्र हेवी इंडस्ट्रीजमध्ये काहीच कंपन्या आपल्याकडे येऊ शकल्या, टाटा किंवा महिंद्रा. इतर कंपन्या आपल्याकडे प्रोडक्शन का नाही सुरू करत?
मला सर असं वाटतं की महाराष्ट्रात पण सुद्धा काही कंपन्या आहेत हेवी इंडस्ट्रीच्या.
मॅग्नेटिक महाराष्ट्राबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
सर, 2018 साली आपण FDIचा किंवा ज्या काही कंपन्या किंवा जे कंपन्यांचे CEO आहेत त्यांना महाराष्ट्रातली
मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर किती टक्के रोजगार देतो आपल्याला इंडियामध्ये?
सर 12-13% रोजगार मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये.
अच्छा, मॅग्नेटिक महाराष्ट्राबद्दल तुम्ही आत्ता इतक्यात सांगत होता, काय पावलं उचलली पाहिजे आपण मॅग्नेटिक महाराष्ट्रासाठी?
सर, मला वाटतं आपण एक पोषक वातावरण क्रिएट केलं पाहिजे जे काही MIDC
आता आहे का पोषक वातावरण?
सर.
आपल्या नगरच्या MIDC ला काय इश्यू आहे?
हां सर, तुलनेनं जे काही गुंडागिरी असते ती कमी करण्यावर पोलीस यंत्रणेने भर द्यायला पाहिजे.
तुमच्या तिथं पाथर्डीला जाताना त्या पांढरी पुलाच्या तिथं एक MIDC area आहे का? कोणती MIDC आहे ती?
सॉरी सर, माहिती नाही.
ठीक.
Thank you.
तुमची पर्सनॅलिटी एका वर्ड मध्ये सांगा मला.
Sir, creative expression.
Okay, ठीक, thank you.
ठीक आहे, thank you.
Thank you, thank you so much.
Thank you. Thank you.
बसा सर.
बस, प्लीज बसा.
तुम्ही हाच ड्रेस घालणार आहे का इंटरव्ह्यूला?
नाही सर, ब्लेझर असणार आहे.
मग तुम्ही आज का नाही घातलं ब्लेझर?
सर, ते ड्राय क्लिनिंगला टाकलेलं होतं.
याच्या आधी दिला इंटरव्ह्यू कधी?
हां, मॉक 20 तारखेला.
नाही नाही, आयोगाचा कधी
आयोगाचे दिले सर, चार दिले, आता पाचवा इंटरव्ह्यू मला.
इंटरव्ह्यू कधी?
हो सर.
21, 22, 23 ला कधी दिले
21ला दिला, 22ला दिला, 23ला दिला आणि OBC वेलफेअरचा एक दिला.
मला सांगा. आता 23 ला किती मार्क्स आहेत तुम्हाला इंटरव्ह्यूला?
57 मार्क्स होते.
कोण होतं पॅनल?
पॅनलला सर शिंदे सर होते.
आणि वेलफेअरला
वेलफेअरला देशपांडे सर होते.
किती दिले मार्क?
तिथं 26 मार्क दिले होते.
50 पैकी.
हो.
आणि 22 ला किती दिले?
68 मार्क होते 22ला.
कोण होतं?
पांढरपट्टे सर.
21 ला
21ला सर निंबाळकर सर होते.
किती दिले?
58 मार्क दिले होते त्यांनी.
आता किती मार्क आहेत तुम्हाला?
आत्ता 465.
400.
65.
मला लीड आहे.
आणि कॅटेगरी NTD.
NTD.
किती मेरिट होती?
ठीक आहे, आता
85.
अरे
तुम्हाला मी ना काही गोष्टी सांगतो, ठीक आहे, तुमच्यात इम्प्रुव्हमेंट पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही आपल्या नगरचा कंटेंट हे करा. भंडारदराच्या दुप्पट कॅपॅसिटी मुळा डॅमची, 26 TMC काय कॅपॅसिटी.
ओके.
ते फिरायला जातात त्याच्यामुळे आपल्याला वाटतं भंडारदरा मोठा आहे, मोठा डॅम मुळा डॅम आहे आपला.
हां, ओके.
ठीक आहे, बेसिक गोष्टी सगळ्या करून घ्या. ते छोटं पुस्तक मिळतं वाटल्यास ते घ्या किंवा हा हा त्याचा तुमचा प्रेफरन्स तुम्ही
करता येते ते. हां, वाचतंय पण ते जरा मी विसरून गेलो. वाचलं होतं ते भंडारदरा आणि मुळा डॅमची TMC वाचलं होतं, पण ते लक्षातून गेलं.
हा आता पहिला प्रेफरन्स तुमचा डेप्युटी कलेक्टर, DYSP, BDO पाहिजे. CO नंतर सांगा, BDO आधी सांगा मग CO सांगा.
Okay sir.
ठीक आहे, तुमचे महिला आमदार आहेत तर महाराष्ट्रात महिला आमदारांची संख्या माहिती तुम्हाला किती?
सर 14% एवढंच माहिती आहे म्हणजे.
14% आपल्या ते भारतात आहे लोकसभेमध्ये,
हां हां, ओके ओके, ते करून
खासदारांचे
आपल्याकडे 22च आहेत, 10% पण नाही आहेत आपल्याकडे.
घेतो सर.
ठीक आहे, तुमचं त्याच्यानंतर कवितेचा काही करून तुमचा विषय कवितेकडे आला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही कविता खूप
हो सर, माझं 22ला मला त्याच्यामुळे असं वाटतं की कवितेवरच इंटरव्ह्यू झाला होता.
नाही नाही नाही, तुम्ही ना काही जरी सांगितलं का नाही तर कविता तुम्ही म्हटलं, ते म्हटले ना तुम्ही पासआउट कधी झाले?
सर 17ला, 2017 साली.
हा, आतापर्यंत फुल टाइम करताय ना? ते म्हणा 17ला पासआउट झाले, आतापर्यंत काय करताय?
हो.
त्यांना म्हणा सर अभ्यास करतो आणि कविता पण करतो मी. जिथं तुम्हाला जमल ना तिथं कविता सांगा.
हां,
तिथे कविता टाक. ही कविता
कवितेवर आला की तुम्हाला 10 मार्क प्लस येते, एवढं लक्षात ठेवा.
येस सर.
जर तुम्हाला 60च्या समजा 58 पडले ना, ते तेव्हा कवितेवर गेला नसेल इंटरव्ह्यू.
पण मी सर चारही इंटरव्ह्यूमध्ये कविता म्हटलोय आत्तापर्यंत.
मग आता तुम्हाला काय वाटतं बरोबर 58 दिले शिंदे सरांनी?
सर मी तलाठी सांगितलं होतं माझं वेटिंग. त्यांनी मला विचारलं तुम्ही कुठं वेटिंगला वगैरे आहेत का, तलाठीवर गेला आणि इंटरव्ह्यू असं तुम्ही स्कॅम म्हणजे तेव्हा वेटिंगला होतो.
तलाठी आता झाले तुमचं तलाठी आता झालंय का?
त्यांनी मला आत्ता STI म्हणून सिलेक्शन झालं आहे माझं.
मग तुम्ही सांगितलंच नाही आम्हाला, मध्ये कुठेतरी सांगायला पाहिजे होतं ना.
सर मला अशी
सरांनी काहीतरी विचारलं होतं.
संधीच भेटली नाही अशी ती घ्यायला लागते.
नाही नाही तसं नाही, संधी घ्यायला लागते.
ओके.
ते तुम्हाला असं कधीच एक्सप्लिसिटली विचारणार नाहीत की तुम्ही आता काय करताय, असं विचारणार नाहीत.
हा असं नाही विचारणार ते म्हणजे
आपल्याला संधी घ्यायला लागते. कधी झालं STI म्हणून?
आत्ता 2024 मध्ये 5-6 दिवसापूर्वी.
हा, मग तुमचे किती भारी गोष्टी आहे मला सांगा बरं.
मग
STI related GST वगैरे सगळ्या गोष्टी केल्या का?
हो, करतोय सर आता म्हणजे.
हा, तुम्हाला मी माझा नंबर देतो, माझ्याकडे ते कंटेंट आहे GST related सर्व गोष्टी.
येस, Okay sir.
तुम्ही ते फॉलो केलं का चॅनल आपला?
कोणतं सर?
ते आरंभ म्हणून हे बघा.
नाही सर, करतो मी फॉलो.
ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला नंबर देतो, पण तुम्ही ना काही कण करा आणि ही ST आणि कविता येऊ देते याच्यामध्ये,
फक्त एकच, कविता सांगताना तुम्ही केलेली कविता तुम्हाला माहिती असते, दुसऱ्यांना माहित नसते.
Okay sir.
स्पीड थोडा स्लो ठेवायचा.
पाठ केल्यासारखी नाही वाटली पाहिजे.
हा, म्हणजे थोडा स्लो ठेवा.
Okay.
काय होतं की कविता आता थोडं आमचं एज फार कमी म्हणजे त्या तुलनात्मक त्या अधिकाऱ्यांनी, म्हणजे तुमचे जे इंटरव्ह्यू घेणार त्यांच्या मानाने, मग त्यांना थोडंसं स्लो तुम्ही शांत समजून सांगितलं तर ते फार, आणि कविता फार छान होते आपल्या, त्यामुळे ते थोडं स्लो करा
हो, येस.
तुम्ही कसं झालं आपलं, तुम्ही नॅचरली सांगितली आपल्या नाही का, खूप दिवसापूर्वी केलेली असणारी कविता.
फक्त. हां,
हां.
हा भारी.
म्हणजे सर ही कविताचं असं आहे की मी तयार करून ठेवली होती आणि 22ला मी अजून थोडंसं माझं म्हणजे मला सांगायचं.
तीच 22ला हीच कविता सांगितली होती का?
हो सर.
त्याच्यानंतर केली का नाही मग कविता?
त्याच्यानंतर म्हणजे केल्या जातात वेगवेगळ्या कविता आहेत, पण मी हीच सांगतो.
मला कविता पाठवा तुम्ही या नंबरला, मी तुम्हाला सांगतो.
हां.
कविता करताना मी तुम्हाला जर आत्ता करायला जमत असेल ना कविता, तर आत्ताची जी काही परिस्थिती आहे ना, म्हणजे तुम्हाला समजा तुम्ही हे नैसर्गिक आपत्तीवर प्रिपरेशन केलं इंटरव्ह्यूचं, तर तुम्हाला असं वाटतं की तुमचा स्ट्रॉंग पॉईंट आहे, त्याविषयी तुम्ही कविता करा.
त्याच्यावर. येस. Yes sir.
ठीक आहे. तुम्ही मूवी वगैरे पाहता का?
पाहतोय मग मी पण नाही बघितलं आता.
दशावतार बघितला का? दशावतार मूवी बघा आणि ते म्हणजे नाही का एन्व्हायरमेंट वर्सेस डेव्हलपमेंट किंवा ते
येस.
त्याच्यावर एखाद्या
त्याच्यावर एक एखादी कविता करा आणि त्याच्यावर इंटरव्ह्यू होईल आपला, एकदम बेस्ट परफॉर्मन्स होऊन जाईल.
बरोबर.
ते कसं असतं माहिती का, अशा गोष्टीवर इंटरव्ह्यू जर झाला का नाही, निगेटिव्ह आपल्याबाबत काहीच होत नाही, सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह चर्चेल्या जातात.
कविता कशी असू द्या, ते पॉझिटिव्ह जाणार तुम्हाला.
तुम्ही आता STIचं सांगितलं का नाही, ते विचारतील तुम्ही STI म्हणून काय करणार, मग SC STच का नाही फर्स्ट प्रेफरन्स, तर ते बाकीचे कार्य वगैरे, तर तेवढं करा.
येस येस.
तुमच्याकडे बाकी सगळ्या गोष्टी आहे. आणि तुम्ही ना आता इंटरव्ह्यू लेट आहे ना तुमचा, हा थोडं जरा प्रॅक्टिस करा घरी.
हो सर, थोडंसं.
आता इथं मित्रांसोबत राहता का कसं?
हो, मित्रांसोबत जरा.
हा थोडं प्रॅक्टिस करा. ते इंटरव्ह्यूला आहेत मित्र का नाहीत?
आहेत आहेत, इंटरव्ह्यूला आहेत.
कोण आहे मित्र?
किरण गुंड, आता नेक्स्ट इंटरव्ह्यू त्यांचा.
किरण कोण?
गुंड.
नेक्स्ट कॅन्डिडेट
बबन सावंत पण येतं आहेत.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चांगला अभ्यास करा, तुम्हाला चांगले मार्क्स आहे, तुमचं सिलेक्शन 100% होणार आहे.
100%.
23ला रिटर्नला किती होते?
23ला कमी आले होते सर, 49 नाही, 23ला 60 आले होते, 22ला पोस्ट गेली होती तेव्हा 49 मार्क आले होते.
22ला? मग आता 60 म्हणले, आता किती येतील?
आता 60 यायला पाहिजे.
लय आरामात येतील 60 तुम्हाला.
हां, यायला पाहिजे तसं.
हा नाही नाही, लय आरामात 100% सिलेक्शन होईल तुमचं. तुम्ही ना व्यवस्थित, हा व्यवस्थित करा.
आणि तेवढे आले की सिलेक्शन पण 100%.
Yes sir.
ठीक आहे, ऑल the best. तुम्हाला नंबर दिलाय त्याच्यावर हे करा, मी तुम्हाला देतो सगळ्या गोष्टी.
All the best.
Okay sir, thank you.
चालतंय. मी पण नगरचाच आहे, मला तुम्ही नसेल ओळख.
Thank you sir. Okay sir, thank you.
हा
Okay, करतो सर कॉन्टॅक्ट.
हो हो चालतंय चालतंय.
All the best.
हो सर, thank you.
होईल व्यवस्थित,
हो सर.
ते सिंहगडचं वगैरे करा ना आपलं.
तुम्ही बेस्ट द्या.
मी पण सिंहगडलाच होतो, तुम्ही सिंहगडचं काहीच तयार केलं नाही.
ते लिहून ठेवलेलं आहे पण.
मग ते सिंहगडचं मूवी वगैरे, सिंहगड मूवी बघून घ्या
काही कुठेही जाऊ शकतो
ओके सर,
आणि सिंहगडची तयारी वगैरे ते कधी झालं काय खूप डिटेलमध्ये विचारतात ते.
okay okay sir. Nimbalkar sir विचारायचे जास्त म्हणून तेव्हा करायचं होतं.
नाही नाही नाही, असं काही नाही, असं तुम्ही ते प्रिज्युडिसेस ठेवू नका.
असं काही नाही ना? Okay okay sir.
नको नको, ते तसं नको.
आधीचे करायचं म्हणून हे नाही करणार किंवा हे करायचं म्हणून ते नाही करणार, असं काहीच नका ठेवू.
<laughs> नाही नाही नाही, असं नाही.
Okay sir.
हो हो ठीक आहे,
Sir ग्रॅज्युएशनचं थोडंसं mechanical engineer.
मीच तुम्हाला देतो कंटेंट देतो, नोट्स देतो मेकॅनिकलचं. माझं पण मेकॅनिकल होतं, देतो मी notes तुम्हाला.
Okay okay, thank you sir, thank you.
हो,
All the best.
हो हो सर, सर.
Last इयरचा प्रोजेक्ट मात्र करा व्यवस्थित.
का नाही केला अजून?
आत्ता नव्हता केलाय, पण करतोय.
मग असं म्हणलं कसं बरं मला सांगा, तुम्ही निवांत राहिले, तुम्हाला वाटलं आपलं सिलेक्शन होणारच आहे.
नाही नाही, करतोय सर, पण मी ग्रॅज्युएशनचा प्रोजेक्ट.
मग शेवटची संधी आहे आपल्याला, का करणार आहेत पुढं?
हो सर. नाही नाही नाही, आता.
मग तुम्ही चांगला अभ्यास करायला पाहिजे ना.
आणि लीड आहे ना चांगलं, कशाला सोडायचं?
या वेळेला हो.
हा, तुम्हाला डायरेक्ट चांगली क्लास पण भेटून जाईल.
हो सर. Sir.
ST SC ST तुम्हाला जे रिटायरमेंटला पोस्ट भेटतं ते आत्ताच भेटेल. चांगला अभ्यास करा ना तुम्ही, कंटेंटवर जास्त करा, रिप्रेझेंटेशनवर जास्त फोकस करा तुम्ही.
ओके.
तुम्ही कसं होतं माहिती का, तुम्हाला ना तुमचं म्हणजे इम्प्रेशन पडायला पाहिजे व्यवस्थित.
Okay.
ते Impression कधी पडेल माहिती का?
Okay.
आता मला सांग, इथं तुम्ही इंटरव्ह्यू सिरियसली तुम्ही दाढी वगैरे करून यायला पाहिजे होतं ना.
हां हां.
आता इथं बघा, आम्ही तिघ असं वाटतं आमचा तिघांचा इंटरव्ह्यू, तुम्ही असं झालंय, <laughs> बरोबर का नाही?
नाही नाही, रोज थोडंसं मॉक देतो, त्याच्यामुळे ते वेळ झाला.
मग असे असे मग देऊन फायदा नाही ना.
हां हां हां.
ब्लेझर घातलं तुम्हाला पण येईल ना कॉन्फिडन्स, बरोबर का नाही?
येस येस येस, करतो सर, थोडं सिरियसली करतो म्हणजे.
हो हो, चालतंय चालतंय, ठीक, all the
चल,
All
Thank you sir.
best.
All the best.
the best.
हो सर.